नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. पेट प्लास्टिक बाटल्यांचा पुनर्वापर करण्यासाठी राज्यातल्या नऊ शहरांमध्ये महा आर पेट मोहीम, छत्रपती संभाजीनगर आणि बीडचा समावेश. राज्यसभेच्या सदोतीस जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर, महाराष्ट्रातल्या सात जागांचा अंतर्भाव. मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याला आजपासून प्रारंभ. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताचा नेदरलँड्सवर सतरा धावांनी विजय. आता सविस्तर बातम्या. पेट प्लास्टिक बाटल्यांचा पुनर्वापर करण्यासाठी राज्यातल्या नऊ शहरांमध्ये महा आर पेट ही मोहीम राबवण्यात येणार आहे. मुंबई हवामान परिषदेत राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत याबाबतच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. त्यानुसार हिंदुस्थान कोका कोला बेवरेजेस ही कंपनी मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि पालघर इथं ही मोहीम राबवणार आहे. या मोहिमेअंतर्गत प्लास्टिक कचऱ्याची शास्त्रशुद्ध विल्हेवाट याविषयी जनजागृती करण्यात येईल. प्लास्टिक गोळा करण्यासाठी दुकानं, उपाहारगृह आणि इतर सार्वजनिक ठिकाणी संकलन केंद्र सुरू केली जातील. तसंच शाळा, स्थानिक स्वराज्य संस्था आणि बिगर सरकारी संस्थांच्या समन्वयातून ही मोहीम राबवली जाणार आहे. जगाला भेडसावणाऱ्या विविध समस्यांचं निराकरण कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून करण्यावर भारत लक्ष केंद्रित करत असल्याचं केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत इंडिया एआय समिटमध्ये संशोधन परिसंवादाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात ते काल बोलत होते. आरोग्य, कृषी आणि हवामान बदल या क्षेत्रात उद्भवणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी एआय तंत्रज्ञानाला प्राधान्य दिलं जात असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या सदोतीस जागांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं द्वैवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या रिक्त होणाऱ्या जागांमध्ये महाराष्ट्रातल्या सात जागांचा समावेश असून शरद पवार, डॉक्टर भागवत कराड, डॉक्टर फौजिया खान, रजनी पाटील आणि रामदास आठवले आदी सदस्यांचा कार्यकाळ दोन एप्रिल रोजी पूर्ण होत आहे. या निवडणुकीची सव्वीस फेब्रुवारी रोजी अधिसूचना जारी केली जाणार असून येत्या सोळा मार्चला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख पाच मार्च असेल. अर्जांची छाननी सहा मार्चला होईल आणि नऊ मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. राज्यात मुस्लिम समाजासाठी शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये पाच टक्के आरक्षण लागू करणाऱ्या अध्यादेशाची मुदत संपली आहे. तत्कालीन काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी सरकारनं मराठा समाजासाठी सोळा टक्के आणि मुस्लिम समाजासाठी पाच टक्के आरक्षणाची तरतूद करणारा अध्यादेश काढला होता. त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर न झाल्यामुळे तो मुदत संपल्यावर रद्द झाला. त्यामुळे त्याबाबतचा शासन निर्णय आणि परिपत्रक रद्दबातल झाल्याचं शासन निर्णयात म्हटलं आहे.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या दोन लाख विद्यार्थ्यांना आता टप्प्याटप्प्यानं आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण मिळणार आहे. कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी ही माहिती दिली. यासंदर्भात Aniruddha's Academy of Disaster Management आणि व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालय यांच्यात काल मुंबईत सामंजस्य करार करण्यात आला. राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेला उद्या शुक्रवारपासून सुरुवात होणार आहे. राज्यभरातल्या सोळा लाखाहून अधिक विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. या परीक्षेत शंभर टक्के कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी तयारी करण्यात आली आहे. अठरा मार्चपर्यंत दहावीची परीक्षा घेतली जाणार आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सुरू असलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर माध्यमिक शिक्षण विभागानं परीक्षेची पारदर्शकता अबाधित राहावी यासाठी एकशे साठ दक्षता पथकांची नियुक्ती केली आहे. जिल्हाभर दररोज सरासरी सहा ते सात परीक्षा केंद्रांवर प्रत्यक्ष भेट देऊन संपूर्ण प्रक्रियेचं चित्रीकरण करण्यात येत आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याला आजपासून प्रारंभ झाला. काल सायंकाळी चंद्रदर्शनानंतर ही घोषणा करण्यात आली. भल्या पहाटे सेहरी करून मुस्लिम बांधव आज पहिला उपवास पाळत आहेत. या महिन्यात तीस दिवसांच्या या उपवासासह कुराण ग्रंथाच्या पवित्र पठणाचं आयोजनही करण्यात येतं. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज साजरी होत आहे. त्यानिमित्तानं राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात मिरवणुका, मशाल रॅली यासह व्याख्यानं आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. काल संध्याकाळपासून शहरातले अनेक मार्ग वाहनांसाठी बंद करण्यात आले आहेत. परभणी जिल्ह्यात जिंतूर तालुक्यातल्या कौसडी इथल्या जिल्हा परिषद शाळेत जवळपास चारशे विद्यार्थ्यांच्या सहभागातून कार्डबोर्ड वापर करून छत्रपती शिवरायांची भव्य कलाकृती साकारण्यात आली. मानवी साखळीच्या माध्यमातूनही शिवाजी महाराजांची भव्य प्रतिमा साकारण्यात आली. परभणी इथं शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला जिजाऊ महिला ब्रिगेडच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं मशाल फेरी काढण्यात आली. बीड जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शाहीर लोकधारा हा कार्यक्रम आज होणार आहे. धाराशिव इथं माय भारत मेरा युवा भारत मेगा पदयात्रा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. आज तुळजाभवानी जिल्हा क्रीडा संकुलातून पदयात्रेला प्रारंभ होत आहे. धाराशिव जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शाहिरी पोवाडा कार्यक्रम घेण्यात आला. नगरपालिकेच्या श्री शिवाजी महाराज नाट्यगृहात आज सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहे.
लातूर शहरात मध्यरात्री बारा वाजता पाळणा उत्सव पार पडला. आतषबाजी आणि आकर्षक विद्युत रोषणाईमुळे छत्रपती शिवाजी महाराज परिसर शिवमय झाला होता. दरम्यान लातूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं गौरव गाथा शिवरायांची या कार्यक्रमाअंतर्गत महाराजांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण प्रसंग साकारण्यात आले. आम्ही जिजाऊच्या लेकी या कार्यक्रमात शाहिरी पोवाडे आणि स्फूर्तिगीतांचं सादरीकरण करण्यात आलं. शिवजयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय घाटी तसंच लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयातल्या बाह्यरुग्ण विभाग आज बंद राहणार आहे. मात्र आपत्कालीन सेवा चोवीस तास सुरू राहणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. सिंधुदुर्गात सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, राजकोट आणि सर्जेकोट या चार किल्ल्यांच्या सखोल अभ्यासासाठी मुंबई विद्यापीठाअंतर्गत स्वतंत्र अध्यासन केंद्र उभारण्यासाठी सांस्कृतिक कार्य विभागानं पन्नास लाख रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी ही माहिती दिली. हे अध्यासन केंद्र मालवण इथं स्थापन होणार आहे. क्रिकेट टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतानं नेदरलँड्सवर सतरा धावांनी विजय मिळवला. काल अहमदाबाद इथं झालेल्या या सामन्यात भारतानं प्रथम फलंदाजी करत निर्धारित षटकात एकशे त्र्याण्णव धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल आलेल्या नेदरलँड्स संघानं वीस षटकात सात गड्यांच्या मोबदल्यात एकशे शहात्तर धावांपर्यंत मजल मारली. वरुण चक्रवर्तीनं तीन तर शिवम दुबेनं दोन गडी बाद केले. एकतीस चेंडूत सहासष्ट धावा करणारा आणि दोन बळी घेणारा शिवम दुबे सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. अ गटातच काल श्रीलंकेत कोलंबो इथं झालेल्या दुसऱ्या सामन्यात पाकिस्ताननं नामिबियावर एकशे दोन धावांनी विजय मिळवला. तर ड गटात दिल्लीत झालेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं संयुक्त अरब अमिरातीचा सहा गडी राखून पराभव केला. अठ्ठावीस फेब्रुवारीपासून गोवा इथं विझी क्रिकेट ट्रॉफी स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. या आंतरविभागीय विद्यापीठ एकदिवसीय पुरुष क्रिकेट स्पर्धेसाठी पश्चिम विभागीय विद्यापीठ क्रिकेट संघ जाहीर करण्यात आला. या संघात बीडचा क्रिकेटपटू अमित राठोड याची फलंदाज म्हणून निवड झाली आहे. नव्या भारताची निर्मिती करणाऱ्या संविधानाचं संवर्धन आणि प्रतिष्ठा राखण्याची जबाबदारी प्रत्येक भारतीय नागरिकाची असल्याचं संविधान अभ्यासक डॉक्टर अनंत राऊत यांनी म्हटलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातल्या आजीवन शिक्षण आणि विस्तार विभाग आणि विद्यार्थी विकास विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेत राऊत बोलत होते. संविधानाच्या विविध पैलूंवर डॉक्टर राऊत यांनी प्रकाश टाकला. ते म्हणाले,
भारत या आधुनिक राष्ट्राची पायाभरणी संविधानानं घातली आणि भारत या आधुनिक राष्ट्राचं नामकरण देखील पहिल्या अनुच्छेदाच्या द्वारे इंडिया that is Bharat या पहिल्या अनुच्छेदानं पायाभरणी केलेली आहे. आणि त्या भारताचे आपण नागरिक आहोत. त्याला पंच्याहत्तर वर्षे झालेली आहेत.
हिंगोली जिल्ह्यात औंढा नागनाथ इथं महाशिवरात्रीनिमित्त रथोत्सव काल पार पडला. सुमारे अडीच लाख भाविक यात सहभागी झाले होते. बीड नगर परिषदेनं गेल्या अनेक महिन्यांपासून पाणीपट्टीचा भरणा न केल्यामुळे पाटबंधारे विभागानं शहराचा मुख्य पाणीपुरवठा कालपासून बंद केला आहे. नगर परिषद प्रशासनाकडे जानेवारी दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत तब्बल चारशे सत्त्याण्णव लाख रुपयांची पाणीपट्टी थकीत आहे. वारंवार पत्रव्यवहार करूनही कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यानं ही कारवाई करण्यात आली. लातूर इथं विद्यार्थी हत्येप्रकरणी न्यायालयानं आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुरणमल लाहोटी तंत्रनिकेतन महाविद्यालय परिसरात गेल्या सोळा तारखेला दोन गटातल्या हाणामारीत ही घटना घडली. त्या ठिकाणाहून पोलिसांनी आरोपींची काल धिंड काढली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. पेट प्लास्टिक बाटल्यांचा पुनर्वापर करण्यासाठी राज्यातल्या नऊ शहरांमध्ये महाआर पेट मोहीम. मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याला आजपासून प्रारंभ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.